सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. देवळा तालुक्यात बेकायदा गॅस रिफिलिंग करणाऱ्या इसमावर नाशिक ग्रामीण पोलिसांनी छापा टाकत एकशे छत्तीस गॅस सिलेंडर, दोन चारचाकी वाहनं, गॅस रिफिलिंगसाठी साधन सामग्री जप्त करत कारवाई केली. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येते. यानुसार एकोणतीस नोव्हेंबर रोजी देवळा पोलीस ठाणे हद्दीत गुंजाळ nagar ते सुभाषनगर परिसरात घरगुती वापराच्या गॅसचा व्यापारासाठी सिलेंडरमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून कारवाई केली. यामधील संशयित इसम भागवत कारभारी जाधव याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरता वापरण्यात येणाऱ्या निळ्या रंगाच्या गॅस सिलेंडरमध्ये कोणतीही अधिकृत परवानगी नसताना निष्काळजीपणाने गॅस रिफिलिंग करताना आढळून आले. ग्रामीण पोलिसांनी देवळा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी सह जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणावीसशे पंचावन्नचे कलम तीन सात प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. सदर छापा कारवाईमध्ये वरील इसमाच्या कब्जातून घरगुती वापराचे एकशे एक गॅस सिलेंडर, व्यापारी वापराचे निळ्या रंगाचे पस्तीस गॅस सिलेंडर असे एकूण एकशे छत्तीस गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप, इलेक्ट्रिक मोटर तसेच दोन चारचाकी वाहनं असा एकूण अकरा लाख पंधरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिडखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.